आमची सोनी गाय. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. आमच्या गोंदवल्याला बाबांनी जमीन घेतली आणि घर बांधलं तेव्हा मुंबईहून मोठ्या हौसेने एक गाय नेली. तिचं नाव बाळगी. गावी नेल्यावर तिला एक पाडी झाली आणि मग 2 वर्षातच ती गयाचा रोग होऊन मेली. त्यावेळी मी लहान होतो, त्यामुळे बाळगीची मला आठवण नाही. पण आमच्या घरातली माणसं बोलत त्यावरून ती मोठी सालस आणि गुणी गाय असावी. विशेषतः आमच्या आजीला तिच्या आठवणींचे उमाळे फार यायचे. तिच्या म्हणण्याप्रमाणे ती गाय चांगली टकली इतकी उंच होती. मी भाबडेपणाने विचारायचो, कोणाच्या टकली इतकी? पण आजीला तो प्रश्न बहुधा ऐकू जात नसे आणि गेलाच तर ती म्हणायची, अरे टकली इतकी म्हणजे काय, होय त्या स्टँडा एवढी. ती ज्या दिशेला हात करायची त्या दिशेला 2-3 स्टँड होते. त्यामुळे बाळगी कोणत्या स्टँड इतकी उंच होती हा प्रश्न माझ्या मनात शिल्लक राहायचाच. पण तो मी तिला विचारत नसे, कारण असले प्रश्न विचारून गोष्टीची रंगत बिघडवायची नसते हे इतर लहान मुलाप्रमाणे मला देखील उपजत बुद्धीने माहीत होतं. आजीची गोष्ट पुढे चालू राहावी म्हणून मी म्हणायचो, हं. आणि तरीही ती चालू झाली नाही तर मी सूचकपणे विचारायचो, तिचा पायगुण चांगला होता ना ग आजी? कारण आजीची ही गोष्ट मी अनेकदा ऐकली होती आणि ती पुढे काय सांगणार ते मला माहीत असे. माझ्या या प्रश्नाची मात्रा बरोबर लागू पडायची आणि आजी ताक करायची थांबून आणि आवाज अगदी कुजबुजता करून म्हणायची, तिला ज्या वर्षात घेतली ना तेव्हा तुझ्या काकाचा पगार बघ 50नी वाढला. ह्या गोष्टीचं महत्त्व माझ्या मनावर ठसावं म्हणून आजी अंमळ थांबायची आणि मग हसून म्हणायची, ते सगळे 50च्या 50 त्याने मला दिले होते. आता तू बघूया चाकरी लागल्यावर काय करतोस ते. आजीला पैशांचा लोभ फार होता आणि मी चांगला मोठा पगारदार म्हणजे मामलेदार होऊन माझा पहिला पगार तिला द्यावा अशी तिची महत्वाकांक्षा होती. आजीनं असं म्हटलं म्हणजे मी अगदी लबाडीने खिदी खिदी हसायचो, कारण माझे पगाराचे पैसे कोणालाच द्यायचा माझा विचार नव्हता. आणि मी तर मोठेपणी फाटका मामलेदार न होता बॅलिस्टर होणार होतो. बाबा वकील तर मी बॅरिस्टर.
आजी मग पुन्हा मूळ विषयाला हात घालून म्हणायची, काय बाबा त्या गाईचे एक एक गुण म्हणून सांगू. कधी म्हणून तिने अंगणातल्या वाळवणात तोंड घातलं नाही, कधी चोरून दुसऱ्याच्या शेतात शिरली नाही, का कधी कोणाला मारलं नाही. आम्ही बायका माणसं सुद्धा तिला दावं लावत असू. आता तुझी काकू इतकी भित्री ना, पण ती सुद्धा तिच्या पुढं खाणं नेऊन ठेवायची. काकू जर तिथं त्यावेळेला काम करत असली तर आजीला ऐकू जाणार नाही अशा बेतानं फण करायची. भित्री म्हणजे काय? जनावर मारकुटं असलं तर नको का भ्यायला, की घ्यायचे हाडं मोडून? आजी पुढं म्हणायची, आणि एकदा बघ बाळगीला अंगणात बांधली होती तेव्हा तू रांगत रांगत तिच्या पोटाखाली जाऊन बसलास. माझ्या दृष्टीनं गोष्टीचा हा उत्कर्ष बिंदू असे. त्यामुळे मी विचारायचो, केवढा होतो ग मी तेव्हा? असशील मेल्या हाता एवढा. आजी लोणी आलं की नाही ते बरणीत वाकून पाहत म्हणायची. मी अविश्वासाने म्हणायचो, काहीतरीच. कारण मी एवढा कधी लहान असेन आणि रांगत गाईच्या पोटाखाली जाऊन बसण्याचा मूर्खपणा करत असेन हे मला तर तेव्हा खरंच वाटत नसे. पण हा विचार करत बसायला तेव्हा मला जास्त सवड नसे. मी गाईच्या पोटाखाली बसलेलो असताना आजीची गोष्ट थांबली की भीतीनं आणि उत्कंठेनं मी अगदी गलबलून जात असे. मला वाटायचं की यावेळी सुद्धा मी गाईच्या पोटाखाली बसलेला आहे आणि गाय माझ्या अंगावर पाय देणार की नाही हे केवळ आजीच्या शब्दावर अवलंबून आहे. मी उत्कंठेनं म्हणायचो, हां, पुढं सांग ना आजी. अरे सांगायचं काय, तू तिथं किती वेळ होतास हे परमेश्वर जाणे, पण आम्ही येऊन तुला उचलीपर्यंत गायीनं जागचा पाय हलवला नाही हो. आम्ही येऊन तुला उचललं तेव्हा कुठं गाय बाजूला सरली. आजीनं असं म्हटल्यावर माझा जीव भांड्यात पडायचा. ह्याच वेळी बहुधा आजी दोरीची रवीला गाठ मारत असायची आणि आता लोणी किती मिळतं ह्याचा मी विचार करू लागायचो. पण तसला विचार माझ्या मनात सुद्धा नाही हे दाखवण्याकरता मी उसण्या उत्सुकतेनं विचारायचो, आणि बाळगी दूध किती द्यायची आजी? असा प्रश्न विचारल्यावर आजी अंमळ थांबायची आणि मग जवळच्याच एका चरवीकडे बोट दाखवून म्हणायची, होय ती चरवी आहे ना, ती अगदी भरून दूध द्यायची ती. अरे म्हैस कसलं देते इतकं दूध, एवढी द्यायची.
आजीनं असं म्हटलं की माझी आई जर तिथं त्यावेळेला काम करत असली तर तिला राहवायचं नाही. खरं तर फटकळपणे बोलण्याची तिला सवय होती. ती म्हणायची, बाळगीनं तेवढं चरबी भरून दूध दिलेलं मी काही पाहिलेलं नाही बाई. आजी म्हणायची, तू पाहिलं असशील कशी? बाळगी व्यायली तेव्हा मुळी तू माहेरी गेली होतीस बाळंतपणाला. आई भांडखोरपणे म्हणायची, हो पण 2 महिन्यांनीच मी आले होते की, आणि इथंच नव्हते का चांगली 3 महिने? रोज सकाळ संध्याकाळ मी पाहिलेलं आहे की बाळगीचं दूध. मग आजीला देखील जोर चढायचा आणि ती म्हणायची, दुधाचा रोजचा वापर माझा, दूध तापवायची मीच आणि विरजण लावायची पण मीच. ह्याच चरबीतून रोज लक्ष्मण दूध काढायचा आणि चरबी अगदी भरलेली असायची हो, कधी बोटभर गळ्याच्या खाली. आई मग भांडण वाढून न देण्याच्या उद्देशाने जरा खालच्या आवाजात म्हणायची, मीच लक्ष्मणच्या हातून चरबी घेत असे, पण पाऊन चरबीच्या वर काही दूध नसायचं कधीच. मग आजी तरातरा उठून म्हणायची, होय ती चरबी दूध काढायला असायची आणि तीही इतकीच भरलेली असायची. इतकं झाल्यावर आई पण चरबी पाण्यानं भरायची आणि ती आजीपुढे ठेवून म्हणायची, ही इतकंच दूध असायचं बाळगीचं. आजी चरबीत बोट घालून पाणी किती आहे ते पाहायची आणि म्हणायची, आणखी दोन भांडी तरी दूध असायचं ह्याच्यात अजून तिचं. तुलाच बाळंतीण म्हणून अर्धा शेर आधी प्यायला देत असायची की मी. मग आई पण चिडून म्हणायची, कधी कोण जाणे अर्धा शेर दूध प्यायले मी ते. सकाळी धाकट्या कपभर आणि संध्याकाळी तितकंच, आणि कप सुद्धा गळ्याबरोबर भरलेला नसायचा कधी. ह्या भांडणात आपला काहीच भाग नाही ह्याचं वाईट वाटून की काय, काकू लगेच म्हणायची, मला जेव्हा सासूबाई दूध द्यायला सांगायच्या तेव्हा मी आपली अगदी कप भरून देत असे हो. आजी आशेनं म्हणायची, आणि तूच नसस का ग रोज दूध देत तिला लक्ष्मी? बाबा अगर काका घरात येऊन हे भांडण तेवढ्यात आवरलं नाही तर त्याचं पर्यवसान काकूने रडण्यात, आईने खोलीत स्वतःला कोंडून घेण्यात आणि आजीनं उंबरठ्यावर डोकं आपटून घेण्यात होत असे. आणि त्या भानगडीत मला लोणी द्यायची कोणालाच आठवण होत नसे. सांगायचं काय की बाळगी गाईचं आमच्या घरात इतकं दांडगं महत्त्व होतं. आमचा एशा गुराखी तर सांगायचा की आम्ही गावाहून मुंबईला गेलो तर बाळगी गाईच्या डोळ्यातून निदान 2-4 दिवस तरी सारखं पाणी गळत असायचं.
तर ह्या बाळगी गाईची जी पाडी होती तिचं नाव सोनी. बाळगीच्या अंगच्या ज्या गुणांचं मी वर्णन ऐकत असे त्यांच्या अगदी विरुद्ध गुण सोनीच्या अंगी होते. ती खुजी होती. बाळगी जर टकलीभर उंच होती तर हिची उंची कमरे इतकीच होती. तिची शिंग बोटभर सुद्धा नव्हती आणि ती हात लावला की हलत असत, त्यामुळे ती भुंडी दिसायची. तिच्या चेहऱ्यावरचं मुरदाडपणाचं पाणी कोणालाही ओळखू येत असे. आजीची वाळवण ती खात असे इतकंच नव्हे तर स्वयंपाकघरात शिरून वाढलेली पानं सुद्धा संधी मिळाल्यास फस्त करत असे. दुसऱ्याच्या शेतात जाऊन पिकं खाणं ही तिची नेहमीची सवय. कितीही उंच वारंग असला तरी एका उडीसरशी ती पलीकडे जात असे आणि कधी कोणालाही न सापडता परत येत असे. तिच्या पायी येशा गुराख्याने इतक्या शिव्या खाल्ल्या होत्या की तिला रोज मोठ्या बांबूच्या काठीनं धोपटणं हे तो आपलं परम कर्तव्य समजत असे आणि त्यात मी सुद्धा सहभागी व्हावं अशी त्याची इच्छा असे. सोनीचा बाप हा अगदी मोठा द्वाड होता आणि त्यानं अनेक गाड्या मोडून किंवा उलटून टाकल्या होत्या अशी खास माहिती त्याने मला पुरवली होती. अगं तुझ्यावर पटकी का येत नाही, असा प्रश्न तो रोज सोनी गाईला विचारायचा. बैलांशी आणि टोणग्यांशी सुद्धा टेपा द्यायला सोनी गाय तयार असे. तिला शिंग नसली तरी गनिमी काव्याने तिने अनेक माणसांना लोळवलं होतं आणि तिच्या वयाला 5 वर्ष झाली होती तरी ती अजून व्यायली नव्हती. ह्या सोनी गाईबद्दल आमच्या घरात 2 पक्ष होते आणि त्यांचे मतभेद फार तीव्र स्वरूपाचे होते. माझे बाबा स्वभावानेच आशावादी आणि दयाळू, त्यामुळे सोनी गाय विल अशी त्यांना आशा वाटायची आणि तिला विकून हालात टाकावं असं त्यांना वाटत नसे. बाबांना वाटायचं तसंच अर्थात आईला आणि मला वाटायचं. ह्याच्या उलट आमचे काका स्वभावाने व्यवहारी आणि निराश वृत्तीचे होते. त्यांचं म्हणणं असं की सोनी गाय भाकड आहे असा लोकांना संशय येण्यापूर्वीच तिला विकून टाकावं. काकू अर्थात अपरिहार्यपणे काकांच्या पक्षाची होती आणि आजीचा कल सुद्धा त्यांच्याच बाजूचा होता. मग ह्या दोन पक्षांचे सोनी गाईवरून जोराचे वादविवाद होत असत. त्या दिवशी बाबा खोबरं खात खात अंगणात फेऱ्या घालत होते आणि त्यांच्या पाठोपाठ कर्तव्य बुद्धीने मी सुद्धा फेऱ्या घालत होतो. त्यांनी आपले हात पाठीमागे बांधले की मी सुद्धा तसं करायचो आणि ते गाणं गुणगुणू लागले की मला देखील गाणं गुणगुणणं आवश्यक वाटायचं. मध्येच बाबा एकदम थांबले तसा मी सुद्धा थांबलो. बाबांनी गळ्यात लोढणं बांधलेल्या सोनीगाईकडे पाहिलं तेव्हा मी सुद्धा तिकडे पाहिलं. सोनी आपली गळ्यातलं लोढणं फरफटवीत चरत होती. ते लोढणं पायात आलं की अडखळत होती. ते पाहून मला गंमत वाटली आणि हसू येऊ लागलं.
पण तेवढ्यात बाबा एकदम रागावून म्हणाले, कोणी बांधलं ते तिच्या गळ्यात? काही माणुसकी आहे की नाहीये लोकांना? एशा, कुठे आहे तो एशा? ये गुलामा इकडं, मीच तुझ्या गळ्यात बांधतो ते लोढणं, म्हणजे कळेल त्यांना कसा त्रास होतो ते. मी माझी हसण्याची चुकी दुरुस्त केली आणि वाईट चेहरा करून पडवीत उभ्या असलेल्या आईला दरडवून म्हणालो, कुठे आहे तो येशा? तू पाठवला असशील त्याला कुठंतरी कामाला. तेवढ्यात काका बाहेर आले आणि म्हणाले, काय झालं? मीच सांगितलं त्या येशाला लोढणं बांधायला. रोज ती गाय लोकांच्या शेतातलं जाऊन खाते आणि रोज लोकांच्या तक्रारी येतात. पुढं म्हणाले, ती गाय राखायची म्हणजे सोपं काम नाही बाबा. ती केव्हा डोळा चुकवून जाते ते कळत सुद्धा नाही. बाबा तावा तावानं म्हणाले, अशी कशी डोळा चुकवून जाईल ती? हाच हरामखोर इकडं तिकडं जात असेल आणि ती चोरी करत असली तर तिला बांधून ठेवा. पण हे काय, हे इनह्युमन सगळं. ते लोढणं तोडायला पुढं सरसवायले. मी देखील द्वेषाने त्यांच्या मागोमाग पुढे सरसावलो आणि जाता जाता काकांच्याकडे रागाने पाहायला विसरलो नाही हं. सुदैवाने त्यांचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. काका बाबांच्या बरोबर पुढं सरकत म्हणाले, माझं ऐका तुम्ही, ती गाय विकून टाकूया आपण. फुकटचं खाते आणि परत रोज लोकांच्या तक्रारी. बाबा म्हणाले, पण गळ्यात ओंडकं बांधायचं म्हणजे काय? इनह्युमन सगळं. सोनी गाईनं गरिबीनं मुंडी खाली घातली आणि बाबा तिच्या गळ्यातलं ओंडकं सोडून टाकू लागले. पण ते त्यांना सोडता येईना, तेव्हा काका पुढे झाले आणि त्यांनी ते ओंडकं सोडलं. आपण काहीतरी भयंकर इनह्युमन केलं असं बहुधा त्यांच्या मनाला खात असावं. मी सुद्धा तेवढ्यात सोनी गाईच्या अंगाला हात लावून घेतला. मग बाबांनी आपल्या हातातला खोबऱ्याचा तुकडा तिच्या तोंडात दिला आणि मग आम्ही सगळे घराकडे परतलो. आम्ही अंगणाजवळ येतो न येतो इतक्यात काका एकदम हवेत उडालेले मला दिसले आणि मग दुसऱ्या क्षणाला ते जमिनीवर झोपलेले आहेत असं आढळून आलं आणि सोनी गाय तर उंडारत दूर निघून गेली. सोनी गाईनं काकांना टेप मारली हे आमच्या ध्यानात यायला थोडा वेळच लागला. बाबा वाकून काकांना हात देत म्हणाले, काय रे, लागलं का? उठवताय ना? अगं बाई, असं म्हणून काकू लगा लगा पुढं आली. काय झालं गो? असं म्हणत आजी स्वयंपाकघरातून बाहेर आली. काकांचा हात धरून त्यांना बाबांनी त्यांच्या खोलीत नेलं. मी काकांचा दुसरा हात धरण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला झटकून टाकलं. त्यांना नेता नेता बाबा म्हणत होते, काय हलकट गाय आहे तरी, मला कल्पना नव्हती, काय डोकं बिकं फिरलंय की काय तिचं.
बाबा म्हणाले, त्यांचं वाक्य पुरं होत असतानाच काका म्हणाले, मी आधीपासून सांगतोय घातकी जनावर येते, चांगल्यातलं नव्हे. आता ते माझ्या घरात नको, ताबडतोब काढून टाकायची व्यवस्था करा. काकू पुटपुटू लागली, मेली गाय ती काय, तिचं कशाला एवढं कौतुक, माणसापेक्षा का जनावर जास्त आहे. आणि ती लगबगीने तेलाची बाटली घेऊन काकांच्या खोलीत गेली. आई आपली मुकाट्याने कामाला लागली. आजी तरा तरा पडवीत येऊन म्हणाली, ओवाळलेली आहे मेली गाय, ओसाड रांडेची. येशा बांधून घाल तिला आणि गवताची काळी नको टाकू तिच्या पुढं. एक गुण धड असेल तर शपथ, वाळवण खाते. आणि येशा अर्थात आपली मोठी बांबूची काठी सरसावत सोनीगाईच्या मागावर निघाला. संध्याकाळी बाबा येशाला म्हणाले, घाल तिच्या पुढे एक गवताची पेंडी आणि कोणी घेणार असलं तर तशी चौकशी कर, काढून टाकूया ती गाय. धन्यवाद.